शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत तीळ गौरव 55मध्ये आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा जो तीळ आहे हा डबल गोफणे आहे. आणि या तिळाचं वैशिष्ट्य म्हणजे एकच आहे की ही सिंगल काडी नाही न होता याला ब्रँचेस भरपूर येतात आणि फांद्याची संख्या भरपूर असून याला बोंड्याची संख्या पण भरपूर येते. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे याला पाणी फक्त कमी पडू देऊ नये आणि हा एकदम स्लो स्लो वाढतो, एकदम फास्ट नाही वाढत, कारण हा डबल गोफणे असल्यामुळं याला फांद्याचा विकास भरपूर करावा लागते. आणि जे सिंगल गोफणे असतो तो डायरेक्टली भरगच्च वाढतो, तो 6 फुटापर्यंतही जाऊ शकतो किंवा त्याच्या वरही जाऊ शकतो, परंतु हा 7 फुटापर्यंत जातो पण हळूहळू जातो, कारण याला फांद्याचा विकास करत करत वर जायचं असते. तर उदाहरणार्थ आपण इथं पाहू, आता हे जे क्षेत्र आहे तर हे क्षेत्र आहे आता इथं 1 ते 1.25 एकरच्या जवळपास. तर या क्षेत्रामध्ये आपल्याला इथं हा तीळ जो आहे गौरव 55 हा डबल गोफणे आहे. तर याचं वैशिष्ट्य म्हणजे कसं असते, याच्या बोंड्या जे असतात ह्या चौपदरी असतात. चौपदरी फक्त दाट पेरायचा नाही, दाट पेरला तर बुडाला माल कमी लागतो. जसं आता उदाहरणार्थ बघा, इथं हा पेरणी केली आणि विरळणी केली नाही तर बघा इथं कशा प्रकारे वाटते, इथं बुडाला माल नाही. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता इथं आता ही काडी आहे, हे झाड आहे, या झाडाला बुडाला कुठल्याही प्रकारचा माल आपल्याला दिसत नाही, परंतु थोडं वर गेल्यानंतर साधारणतः दाटी असल्यामुळं हा इथं आता हा 1.25 ते 1.5 फुटानंतर आपल्याला इथं माल दिसतो. परंतु हा डबल गोफण्या ओळखायचा कसा, तर याला चारी बाजूने बघा इथं कशा असतात, इथं बोंड्या. तर बोंड्या कशा असतात, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा इथं आता इथं बघू आपण बोंड्याची संख्या, तर ही 1 2 3, पाठीमागं ही 4 4, त्यानंतर 5 आणि ही 6. तर अशा प्रकारे 6 बोंड्या आहेत आणि ह्या एकाला एक भिडून आहेत. हे बघा इथल्या इथंच आहेत, इथल्या इथंच, इथल्या इथं, इथल्या इथं, याला म्हणतात डबल गोफण्या. आणि जो सिंगल गोफण्या असतो त्याचं वैशिष्ट्य म्हणजे कसं असते, बोंड्या जरी अशा असल्या किंवा याच्यापेक्षा थोडीशा पातळ जरी असल्या तर ती निव्वळ काडी वाढते. काडी म्हणजे कशी वाढते, तर त्याच्यातलं जे अंतर असते या बोंड्यामधलं, हे बोंड्यातलं अंतर कमी असते. ह्या बोंड्यातलं हे याच्यातलं अंतर म्हणजे हे अंतर जे आपण बघता तर हे अंतर त्याचं जास्त असते. आणि इथला जो गॅप बघा, ही बोंडीवर बोंडी येते डबल गोफण्याची. आणि डबल गोफण्याचं वैशिष्ट्य म्हणजे फांद्या तयार करते. तर बघा इथं अशा प्रकारे फांद्या, आता इथं आपण फांद्या बघूया. हे बघा अशा प्रकारे इथं फांद्या तयार करते. त्याच्यानंतर वर पण फांद्या करते, परंतु कसं आहे माहिती आहे का, हा दाट पेरला गेला आणि याची विरळणी नाही केली तरी पण इथं बऱ्याच जागी डबल फांद्या ज्या आहेत ह्या आपल्याला इथं दिसू शकतात. तर त्यासाठी हा जो तीळ आहे या तिळाला आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे विरळणी महत्त्वाची आहे. तर आम्ही बऱ्याच शेतकऱ्यांना सांगतो की डबल गोफण्या असल्यामुळं गौरव 55 याला विरळणी करणं महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी काय करायचं, तर सुरुवातीला 1.5, 1.75 किंवा 2 फुटाने पेरणी करायची आणि पेरणी केल्यानंतर 25 दिवसानंतर ज्यावेळेस आपण याची उगवणशक्ती होते त्यावेळेस आपण हा उगमशक्ती झाल्यावर अर्ध्या फूट ज्यावेळेस राहतो त्यावेळेस आपण याला विरळणी करायची. तर विरळणी करताना एका वितीवर किंवा एका फुटावर म्हणजे 9 इंच किंवा 1 फुटावर एकच झाड ठेवायचं, कारण हा फांद्या करणारा असल्यामुळं याला फांद्याची संख्या भरपूर असते. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांना वाटते गोफण्या तीळ म्हणजे एका काडीचाच माहीत आहे, परंतु हा भरपूर फांद्यावाला जो आहे तो जो तीळ असतो गौरव 55, हा सिलेक्शन व्हरायटी असल्यामुळे याला आपण गौरव 55 नाव दिलं. फक्त हा डबल गोफण्या आहे त्यामुळे याला फांद्या भरपूर येतात. तर त्यासाठी आपण इथं बघूया, तर डबल गोफण्या ओळखायचा कसा, तर इथं हे बघा, आता इथं फांद्या आहेत, ही इथं आपण बघू शकता. आता ही फांदी आहे, ही फांदी आहे, या फांदीला इथं असा माल आहे. त्याच्यानंतर आपण इथं बघा, इथं पण फांदी आहे, हे बघा, आणि या फांदीला पण हे बघा इथं माल आहे अशा, आणि इथं पण माल आहे, ही पण फांदी आहे, ही पण फांदी आहे. अशा प्रकारे हा फांद्या लागत लागत वर जातो आणि वर गेल्यानंतर त्याला पण माल भरपूर लागते. परंतु शेतकरी बरेच चुका करतात की त्याला पाणी कमी पडते, अन्नद्रव्य कमी पडते. त्यावेळेस कसं होते, पानाची संख्या जी आहे ही लांबी रुंदी ही बारीक होती, फुलाची साईज बारीक होती, त्यावेळेस याला अन्नद्रव्य कमी पडायलं म्हणजे पुन्हा किंवा पाणी कमी पडायलं, असा याचा समज समजायचा आणि याला पाणी देत राहायचं. म्हणजे कुठल्याही प्रकारचं अन्नद्रव्य जमिनीतलं त्याला कमी पडणार नाही आणि याला भरपूर अजून फांद्या वाढतील आणि शेंड्यापर्यंत फुलाची संख्या वाढून अजून फुलं वाढतील आणि अजून आपला उंची उंची वाढत राहील. तर हा जो आहे तर हा सध्या साधारणतः 4.5 फुटापर्यंत आलेला आहे, परंतु अजूनसुद्धा याची उंची भरपूर वाढणार आहे, कारण हा उशिरा पेरणी केलेला आहे. परंतु यासाठी आपल्याला पाणी कमी पडू द्यायचं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अन्नद्रव्य जे आहे खाद्य, हे खाद्य आपण फेकून पाणी दिलं तर अजून याची वाढ वाढत राहते. तर त्यासाठी आपल्याला अजून याला खाद्य द्यावं लागेल. तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीला DAP किंवा 10-26-26 देऊन आपण पेरणी केली. त्याच्यानंतर आपण साधारणतः एका महिन्यांनी परत याला खत आणि पाणी द्यायचं असते. तर खत महत्त्वाचं आहे दुसरा डोस. तर त्यासाठी डबल गोफणे असल्यामुळं फांद्याच्या संख्या आहेत त्या फांद्यालासुद्धा बोंड्या लागतात, त्यामुळं आपल्याला अजून अन्नद्रव्ये द्यावं लागते. तर त्यासाठी त्याची साईज जी आहे ही जाड होते दाण्याची आणि उत्पादनसुद्धा आपल्याला भरपूर मिळते. तर गौरव 55 हा डबल गोफणे असल्यामुळं याला फांद्या जास्त असल्यामुळं 4 क्विंटलपासून 9 क्विंटलपर्यंत उत्पादन हा सहज काढतो. तर हा आहे तीळ गौरव 55.